नागरिकांना सुलभ सहज सेवा मिळाव्यात या दृष्टीने दीडशे दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम यशस्वी करा, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार. नागरिकांना सेवा पुरवताना त्या सहजतेने सुलभरित्या मिळाव्या यासाठी मुख्यमंत्री यांचा दीडशेवा दीडशे दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रम यशस्वीरित्या राबवावा असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले. सर्व अद्ययावत कायदे, नियम, शासन निर्णय आदींची माहिती आपल्या संकेतस्थळावर अपलोड करावी, जेणेकरून नागरिकांचा फायदा होईल असंही ते म्हणाले. दीडशे दिवसांचा कृती आराखडा अंमलबजावणीच्या आढाव्यासाठी विधानभवनात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे, पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, अतिरिक्त आयुक्त सामान्य प्रशासन तुषार ठोंबरे यांच्यासह विविध विभाग प्रमुख, जिल्हास्तरीय प्रमुख अधिकारी उपस्थित होते. विभागातील जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. या मोहिमेत कोणतीही शिथिलता येणार नाही याची काळजी घ्यावी अशा सूचना देऊन डॉक्टर पुलकुंडवार म्हणाले, ही मोहीम प्रभावीपणे राबवण्याचा राज्याचे मुख्यमंत्र्यांचा निर्देश आहे. ई गव्हर्नन्स सुधारणा, विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस आणि सेवाविषयक सुधारणा हे तीन मुख्य घटक असून सर्व शासकीय सेवा डिजिटल माध्यमातून नागरिकांना मिळाव्यात यावर भर द्यावा. सेवा देताना नियमांची अचूक माहिती असावी यासाठी सर्व अद्ययावत नियम कायद्यांची प्रती उपलब्ध करून ठेवाव्यात. जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर तसेच त्या जिल्हास्तरीय कार्यालयांची संकेतस्थळे असतील असे त्यांनी त्यांनी असे नियम कायदे अपलोड करावेत. यावेळी श्री ठोंबरे यांनी संगणकीय सादरीकरणाद्वारे एकशे पन्नास दिवसांचा कृती आराखडा कार्यक्रमातील समाविष्ट बाबी, राबवायचे उपक्रम आदींची माहिती दिली. आपले सरकार सेवा पोर्टलद्वारे ऑनलाईन सेवा प्रदान करणे, नागरिकांच्या तक्रार निवारण यंत्रणेचं बळकटीकरण करणे, अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी डॅशबोर्ड तयार करणे, व्यवसायांच्या दृष्टीने कामकाजातील कार्यक्षमता वाढवण्यासाठी उद्योग व्यवसायांना अधिक मदत होईल या पद्धतीने कागदपत्रे कमी करून मंजुरी प्रक्रियेचे टप्पे व वेळ कमी करणे आदी या कामां या आदी काम या आराखड्यात करणे आवश्यक आहे. सहा मे पासून या उपक्रमाची सुरुवात झाली आहे. संकेतस्थळ आपले सरकार, ई ऑफिस, डॅशबोर्ड आणि नवीन तंत्रज्ञान आधारित सेवा, वेब ऍप्लिकेशन यावर आधारित दोनशे गुणांची ही स्पर्धा आहे. लवकरच पहिल्या टप्प्यात मोहिमेच्या अंतरिम प्रगतीचा आढावा घेण्यात येणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी मोहिमेचा अंतिम अहवाल सादर करण्यात येणार असून स्पर्धेचा निकाल पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला जाणार आहे. अंतरिम टप्प्यातील मूल्यमापन क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया या बाह्य संस्थेमार्फत करण्यात येणार आहे अशी माहिती यावेळी देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.